कुळदाचं पीठ आहे. कुळदाच्या पिठीत आता पाणी टाकून घेतलंय आपण. आता आपण बनवत आहोत, काय बनवतो, पिठलं बनवत आहोत बेसनचं. हे बघा, कुळदाच्या पिठीत आपण पाणी टाकून मिक्स करून घेतलंय. हे बघा, तेला तेल गरम झालं, याच्यात कांदा आणि मिरची टाकून घेतली. बारीक बारीक कांदा चिरायचा आहे आणि मिरची, हे बघा बघू शकता. आता टाकला याच्यात कढीपत्ता आणि मिक्स करून घ्यायचंय. हे बघा, तेल किती गरम झालंय. लाल होईपर्यंत ठेवायचंय. हे बघा, हे बघा, आता ह्याच्या बेसनाच्या ह्याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचंय. कुळदाच्या ह्याच्यात कुळदाच्या ह्याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचंय आपल्याला. हे बघा, मीठ टाकून घेतलंय. हळद टाकायची आता. पीठ ढवळून घ्यायचंय. हे बघा, आता हे कुळदाचं पीठ टाकून घ्यायचं याच्यात. हे बघा, हे बघा मिक्स करून घेतलंय. बघू शकता कसं लाल लाल झालंय हे. हे बघा, माझी मम्मी आहे बनवत आहे. हे बघा, कुळदाचा झुणका कसा झालाय हा बघू शकता. हा बघा, वरतून कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आपल्याला. हे बघा, हा बघा, आता झुणका तयार झालाय. आता आपल्याला पानामध्ये काढून घ्यायचं आहे ह्या. हा बघा, हे बघा भाकरी टाकली आपण ह्याच्यात, बघू शकताय बघा. हा बघा, आता झुणका आपल्याला पानामध्ये काढून घ्यायचं आहे. बघा, घेतलं पानामध्ये काढून. हा बघा, कांदा ठेवलाय आणि बघा कसं दिसतोय ताट. हे बघा, आता आमचा झुणका तयार झालाय. झुणका भाकरी. हे बघा, बाबा आता झुणका भाकरी खात आहेत.